नमस्कार मैत्रिणींनो, Anu's Creationमध्ये पुन्हा सर्वांचे स्वागत आहे. तर दिवाळी ही सुरू झालेली आहे. काल वसुबारस झाले आणि आज धनत्रयोदशी म्हणजे अश्विन वद्य त्रयोदशी, याच दिवसाला धनत्रयोदशी म्हणतात. काही जण त्याला धनतेरस असेही म्हणतात. तर काही ठिकाणी या दिवसालाच दिवाळीचा पहिला दिवस असं सुद्धा म्हटलं जातं. पुराणात सांगितल्याप्रमाणे या दिवशी समुद्रमंथन होऊन त्यातून चौदा रत्ने बाहेर पडली. त्यातील एक रत्न म्हणजे धन्वंतरी. ह्याच्या हातात अमृताने भरलेला कलश होता. ह्याला वैद्यकशास्त्राचा देव असं सुद्धा म्हटलं जातं. विष्णूचा अवतार, देवांचे दे वैद्य असेही म्हटले जाते. आणि पुराणात जसे सांगितले आहे की आयुर्वेदाची सुरुवात धन्वंतरीपासूनच झाली होती, म्हणून काही आयुर्वेदाचार्य या दिवशी धन्वंतरीची जयंती म्हणून त्याची पूजा करतात. आणि समुद्रमंथनातील आणखी एक रत्न म्हणजे लक्ष्मी देवी, धनाची देवता म्हणून या दिवशी लक्ष्मीच्या प्रतिमेची सुद्धा पूजा केली जाते. तर या दिवशी बाजारातून धने विकत आणणे हे अतिशय शुभ मानले जाते आणि त्या धनाची पूजा करून आपण देवीला, गणपतीला, सर्वाला ते धने वाहतो. तर यासाठी सर्वात प्रथम आपण धन्वंतरी देवाची प्रतिमा आणून त्याचं एका पाटावरती स्थापन करू. नंतर एका कलशामध्ये हळदी, कुंकू, पुष्प हे सर्व टाकून त्याच्यामध्ये आंब्याचा ढाळा ठेवून नंतर एक नारळ ठेवायचा आहे. नारळाला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बाजारातून विड्याची पानं आणायची. एका विड्याच्या पानावरती अक्षदा ठेवून गणपतीची मूर्ती स्थापन करायची. गणपतीची मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीची स्थापना गणपती म्हणून करू शकता. दुसऱ्या विड्यावरती अक्षदा ठेवून कृष्णाची मूर्ती ठेवावी व तिसऱ्या विड्यावरती जर तुमच्याकडे लक्ष्मी देवीची मूर्ती असेल तर ती ठेवा, किंवा आता माझ्याकडे मूर्ती नव्हती, प्रतिमा होती, तर ती मी प्रतिमा स्थापन केली आहे. त्यानंतर या दिवशी धन्याची पूजा केली जाते. त्यासोबतच वेगवेगळे धनधान्याचीही पूजा केली जाते. तर मी इथे पाच प्रकारचे धनधान्य याची पूजा केलेली आहे. यानंतर तुम्ही सर्व देवतांना हळदी कुंकू, अक्षदा, त्याच्यानंतर धने वाहून घ्यावे, नंतर पुष्प वाहून घ्यावे. नंतर याच्यासमोर सुंदर अशी छानशी रांगोळी काढून घ्यावी व रांगोळी काढल्यानंतर सोबतच आपण या दिवशी घरातील जे दागदागिने असतात व पैसे असतात हेही तिथे ठेवून सर्व धन धनाची पूजा करून घ्यावी. तर अशा प्रकारे आपण ही धनत्रयोदशीची पूजा ही संपन्न केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही धनत्रयोदशीची पूजा करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.